तर हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आज मी आलोय पुण्याला. मी म्हणजे सगळीच आले तिकडं, सागर आहे इकडं, सगळी टीम आहे इकडं. मामा इथं, मामांनी गेटअप केलाय मकरंद नानासपुरेचा. इकडे आहे appa. आपांनी आताच गाणे म्हणलं दोन चार आहे ना appa?
हो म्हणलो बाबा, आता काय येतील तेवढे.
हा, इथं लई गर्दी झालती बघा इकडे सगळीच इथं. आणि आता आम्ही आहे कलाकार कट्ट्यापाशी पुण्यात. आणि इथं मस्तपैकी आम्ही सगळं केलंय बघा. आणि आता आम्हाला जायचंय दुसऱ्या ठिकाणी, तिथं पण अजून आपण करणार आहे prank video आज. तर चला तुम्हाला अजून दाखवतो इथलं पुण्यातलं वातावरण. तर चला मित्रांनो, आपलं इथलं सगळं शूट झालंय prank चं सगळं, एकदम मस्तपैकी video झाला इथं reaction. आणि आता आपण चाललोय पुढच्या लोकेशनला आपल्या गाडीकडे. चला आता इथं आपण बरं काढते सगळी फोटोज. तर यांचा फोटो काढून देऊ, तर आपण जाऊ गाडीकडे, गाडी जाऊन बसू. हा,
देव, मी हे घेऊ का? अरे काय तर बोल ना shambhu, कशासाठी आलोय आपण इकडं?
आपण इथं आलोय reaction video शूट करण्यासाठी.
अच्छा, आणि आपण इथं आता कलाकार कट्टाला काय केलं रे?
आता आपण आणि जनीनी लय मस्त मस्त गाणी म्हणली आणि आपण आज चाललोय फोटो काढण्यासाठी.
हा, आता इकडे आपणचे फॅन फॉलोअर सबस्क्रायबर जे काय असतील ते सगळे भेटायला येत आहेत, आपणसोबत फोटोज काढतायत. इकडे सगळी टीम थांबलेली आहे. तर या ठिकाणी येऊन आमच्या टीमने कलाकार कट्टाला येऊन त्यांची कला सादर केलेली आहे.
हर्षद, अरे तुले कसा दिसतोय अजून एकदा.
इकडे चालली आपली ही पीटी. इकडे लावली बघा आपली गाडी आणि आता गाडीत बसून जाऊ आपण. चला चला बसायचे आता गाडीत आणि जायचंय पुढं.
आणि आपण दिले दहा हजार रुपये. बरं आपण
फिरायचं नाही
आरटीओ ऑफिसला
आरटीओ ऑफिसला जायचं, फाईन भरायचा आणि गाडी घेऊन यायची.
घेऊन यायचं.
पण टाकून द्या ना.
तर मित्रांनो फायनली आपण आपल्या पुढच्या लोकेशनच्या जवळ आलोय आणि इकडे इथं पार्किंग होतं म्हणून आपण पार्किंगला गाडी टाकली इथं लावून. आणि इथून थोडं चलत जायचं आपल्याला पुढे एफ सी रोड कोणता आहे तिथे जाऊन करायचा आहे video शूट. आणि video शूट केल्याच्या नंतर करायचा आहे prank. तर चला तुम्हाला दाखवतो. आणि मित्रांनो आता आम्ही चाललो होतो चलत आणि इकडं म्हातारीला काही चलू वाटाना म्हणून ती गाडी घेतली तिने. आता स्कूटी चालवायला लागली म्हातारी. <laughs> चलो वाटाना होय.
बाय.
बघितलं आम्ही इथं चलत चाललोय आणि गाडी बसून चालल्या तर स्कूटीवर.
अरे
आपाची फॅन फॉलोइंग. संपला का नाही prank? <laughs> तर बघा असा इथं थोडासा reaction video घेतलाय आणि आता reaction video संपलाय. तर आता बघू संध्याकाळ व्हायला आली, जायचंय बारामतीला. आणि जर झालं तर आता ती बटनांचा बटनांचा video कधी बनवायचा आहे? हम्म बटनांचा video कधी बनवायचा आहे नक्की का? बटनाचा पण video एक बनवायचा होता, बघू आता बनवू थोड्या वेळच्याने, ती पण दाखवतो तुम्हाला बनवायचा असला तर, नाहीतर मग आता बघू आपण अजून कुठं कुठे जायचंय पुण्यात.
कोलॅबरेशन video करू.
तर मित्रांनो फायनली आपण आलो आपल्या दुसऱ्या लोकेशनला आणि इथं येऊन आपण करणार आहे prank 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 आपला असा असणार आहे की appa आणि मामा ही मिळून एका जणाला हाणणार, ती काय करणार कट मारणार आहे, मी तुम्हाला दाखवतो आणि मारामारी एकदम भांडणं करणार आहे त्याला prank. तर चला तुम्हाला दाखवतो. सगळी इथं चालल्यात पुढं आणि मी पण चाललोय चलत आता त्या रोडला, तिथं माहित मामा ना appa. तर आता इकडं आपण घेतली भांडणं करायला एनर्जी म्हणून ही थम्सअप.
याला काय बी पाचता का तुम्ही सुबड्या?
अहो मग तुम्हाला एनर्जी यायला नव्हता भांडणं करायला ताकद.
हा येणार म्हातारपणात असतं होय. ते दहा रुपये स्कॅन करा.
तर मित्रांनो चला आता आपला prank झालेला आहे स्टार्ट. सगळे आता आपापासून लांब आल्या तर सगळे गेल्या तर आपण ती दोघं आज चालतात. आता पुढं होणार आहे आपला सगळा कार्यक्रम, तर चला तुम्हाला सगळा दाखवतो.
आणि मनपा
<laughs> prank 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 video चाललाय. हा
कोण आहे?
चौदा लाख दी, चौदा लाख. किरकोळ चेक देऊ कसं? काय आगाऊपणा करतो काय माझ्यापाशी? आहे का नाही?
वैतागलेत सगळे.
चौदा लाख दी, चौदा लाख. किरकोळ चेक देऊ कसं? काय आगाऊपणा करतो काय माझ्यापाशी? आहे का नाही?
आणि मित्रांनो, जर तुम्हाला हे सगळे prank पूर्ण बघायचं असेल, पूर्ण video ह्या prank चा, तर आपल्या मेन चॅनलवरती जाऊन बघू शकता तुम्ही. pandurang waghmare comedy ह्या चॅनलवरती video अपलोड होते ना दोन चार दिवसात. झालं की मी पण ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकतो, तर नक्की बघा पूर्ण prank video. चला बाय बाय.